श्री कळसेश्वर कृपेने आणि परमपूज्य सुभाषपुरी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं भव्य अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट ते गुरुवार चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. ठिकाण श्री क्षेत्र कळस बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. दैनंदिन कार्यक्रम पहाटे चार ते सहा या वेळेत काकडा भजन, सकाळी सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते दुपारी बारा गाथा भजन, दुपारी चार ते पाच या वेळेत नियमाचं भजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा या वेळेत हरिकीर्तन आणि त्यानंतर जागर. गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण संस्कृतीताई वाकचौरे यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण अरुण महाराज शिर्के यांचं हरिकीर्तन होईल. शुक्रवार एकोणतीस ऑगस्टला हरिभक्तपरायण कुंडलिक महाराज मोखरे यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं हरिकीर्तन होईल. शनिवार तीस ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण रोहिणीताई गडकरी यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज उगले यांचं हरिकीर्तन होईल. रविवार एकतीस ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण देवराम महाराज वाकचौरे यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण अर्जुन महाराज मोटे यांचं हरिकीर्तन होईल. सोमवार एक सप्टेंबर रोजी हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचं हरिकीर्तन होईल. मंगळवार दोन सप्टेंबर रोजी हरिभक्तपरायण गणेश महाराज वाकचौरे यांचं प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज गुरव यांचं हरिकीर्तन होईल. बुधवार तीन सप्टेंबरला हरिभक्तपरायण विष्णुपंत महाराज वाकचौरे यांचं प्रवचन, तर हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांचं हरिकीर्तन होईल. आणि गुरुवारी चार सप्टेंबरला सकाळी सात वाजता ग्रामप्रदक्षिणा, त्यानंतर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत कीर्तन केसरी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज गिरी यांचं काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद. तेव्हा या सप्ताहाचा पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा आणि सप्ताहाचा आनंद द्विगुणित करावा ही नम्र विनंती.